जय महाराष्ट्र मित्रांनो. हा परिसर आमच्या गावातला जवळगाव नंबर 2 हातीज. इकडल्या साईडला कोपऱ्यात हिंगणी, छोटंसं गाव. आणि इकडं खूप आतमध्ये चिंचखोपण. 2 दिवस झाला पावसानं चांगली मजा लावली. चांगली गोष्ट आहे. <laughs> पाऊस बरेच दिवस झाला पडत नव्हता, धानाला पाऊस आवश्यक होता. तेव्हा इकडे पलीकडल्या साईडला कांद्याची लागण झालेली आहे. <clears throat> इकडे काय ठिकाणी तुरी आहे, त्या तुरी नाही, सोयाबीन आहे, <clears throat> ऊस. असा पाऊस पडायला चालू आहे. छान वातावरण आहे.